नामांतराची संपली नाही लढाई नामांतराची. राग राग सांभाळून ठेवा राग झालेल्या घरांची, कारण महाबोधीसाठी सुद्धा आता आपल्याला तशाच पद्धतीची लढाई आपल्याला लढायची आहे. आणि भंते विनाचार्य यांच्यासाठी मी एकच शब्द म्हणेल, मी भंते विनाचार्यसाठी लातूरून इथं आलेलो आहे, ध्यानात ठेवा. आमच्यासोबत मुंबईत माणसं आलेले आहेत, म्हणजे महाराष्ट्रातून सगळे माणसं आलेले आहेत. का तर भंते विनाचार्याने जेल भोगलेली आहे आणि म्हणून आपण प्रवास करू शकत नाहीत का? आपण पैसे देऊ शकत नाहीत का? आपण दिल्लीला जाऊ शकत नाहीत का? ही गोष्ट आपण समजून घ्या. भंते विनाचार्य तुम आगे बढ़ो, भंते विनाचार्य तुम आगे बढ़ो. बस भंते विनाचार्य सोबत आपण राहायचंय, बाकी सगळा भिक्खू संघ त्यांच्या सोबत आहे. फक्त आता तुमची साथ महत्वाची साथ हवी आहे. महाराष्ट्र ही क्रांतीभूमी ठरणार आहे महाबोधी विहाराच्या लढ्यामध्ये. जोपर्यंत महाराष्ट्र पेटणार नाही, महाराष्ट्र जोपर्यंत जागृत होणार नाही, तोपर्यंत कुठलाही लढा यशस्वी होणार नाही. आणि महाराष्ट्रातल्या आंबेडकरवादी बौद्धांनो, तुम्हाला दिल्लीला चलायचंय म्हणजे चलायचंय, कुठल्याही ताकदीवर चलायचंय. तुम्हाला शासन रोख लावेल, तुम्हाला कशा पद्धतीनं थांबवल्या जाईल, पण तुमची तयारी ज्या पद्धतीनं जरांगे जसा वाहन घेऊन निघाला, तशाच पद्धतीनं आता आपल्याला सुद्धा हे सगळं घेऊन जायचंय. आणि भंते विनाचार्यांना आपण सपोर्ट करूया.